नमस्कार. विठूच्या वाडीच्या वेशीबाहेर म्हणजेच गावाच्या वेशीबाहेर एका व्यक्तीला काही अज्ञात लोक मारत असतात. आता त्याच वेळेला तो व्यक्ती म्हणत असतो, का का मारताय तुम्ही मला, काय चुकी आहे माझी? त्यावर ते मारणारी लोक म्हणत असतात, काय रे, खूप मस्ती आहे ना तुझ्यात, तू आमच्या मोहितरावच्या विरोधात बोलतोस काय? अय, आम्ही मोहितरावची माणसं आहोत, साधीसुधी नाही, आणि तू आमच्या मोहितरावच्या विरोधात खोटीनाटी बातमी पसरवतोस काय? त्यावर तो व्यक्ती म्हणत असतो, अरे मी काही केलेलं नाहीये, तुमचा चुकीचा गैरसमज झाला आहे. त्यावर आता मारणारी माणसं म्हणत असतात, आमचा काहीही गैरसमज झालेला नाहीये, तर आम्हाला खात्री आहे तूच आमच्या मोहितरावला बदनाम करण्याचं काम करतोयस. आणि अशातच आता शेवटी त्या चार पाच लोकांनी या व्यक्तीला ठार मारण्याचा प्रयत्न सुरू केलेला असतो. त्याच वेळेला तिथे अधोक्षज आलेला असतो. अधोक्षज म्हणत असतो, काय करताय तुम्ही लोक हे? तुम्ही चार पाच लोक आणि हा एकटा, सगळे मिळून याला मारताय, खरंच हे योग्य आहे का? त्यावर लगेचच आता ती चार पाच लोक म्हणत असतात, ए ए बोबड्या, तुला कोणी सांगितलं रे मध्ये पडायला? हा काय तुझा नातेवाईक आहे का? त्यावर अधोक्षज म्हणत असतो, हा माझा नातेवाईक नसला तरी माणुसकीच्या दृष्टीने मी त्याला वाचवू शकतो ना? त्यावर लगेचच आता ती चार पाच माणसं म्हणत असतात, अच्छा म्हणजे तू या फिल्ममधला हिरो बनणार आहेस तर, आणि आम्ही विलन. त्यावर अधोक्षज म्हणत असतो, मी हिरो वगैरे बनणार नाहीये, पण तुम्हाला या व्यक्तीला मी मारू देणार नाहीये. आणि अशातच आता ती चार पाच लोक हसू लागतात. तेवढ्यात अधोक्षज म्हणत असतो, काय जोक मारला का मी, हसताय माकडासारखे, सोडा याला. त्यावर मात्र आता त्यातला एक व्यक्ती म्हणत असतो, ए चल गाडी चालू कर आणि घाल याच्या अंगावर. त्यावर अधोक्षज म्हणत असतो, बघा असं काही करू नका, अशाने खून खराबा होईल. त्यावर लगेचच आता समोरच्या व्यक्तीने गाडी चालू केलेली असते आणि गाडी चालू करून त्याच्या अंगावर टाकण्याचा प्रयत्न केलेला असतो, पण अधोक्षजने कसं तरी करून त्याला वाचवलेलं असतं आणि मग तिथून ती लोकं पळून गेलेली असतात. आता तिथून पप्या जात असतो आणि पप्याने हे सगळं पाहिलेलं असतं. पप्या लगेचच आता धावत धावत विठूच्या वाडीत येतो आणि इंदूला म्हणत असतो, इंदू इंदू लवकरात लवकर चल. त्यावर इंदू म्हणत असते, काय रे पप्या, काय झालंय, एवढी बोंबाबोंब का करतोयस तू? त्यावर पप्या म्हणत असतो, इंदू, गावाच्या वेशीबाहेर अधोक्षजचा ॲक्सिडेंट झाला आहे हे वाक्य ऐकल्यावर इंदू साफ गळून पडते. ती म्हणत असते, काय? आणि अशातच आता पप्या म्हणत असतो, इंदू ही वेळ गळून पडायची नाहीये, तर आपल्याला लवकरात लवकर अधोक्षजकडे पोहोचण्याचे आहे. त्यावर लगेचच आता इंदू म्हणत असते, हो हो हो. आणि लगेचच इंदू आता पप्याच्या बाईकवर बसून थेट ज्या ठिकाणी तो ॲक्सिडेंट झालेला असतो तिकडे पोचते. तर तिथे अधोक्षजला थोडंफार लागलेलं असतं, पण समोरच्या व्यक्तीला अधोक्षजने वाचवलेलं असतं. अशातच आता इंदू म्हणत असते, अधू अधू ठीक आहेस ना तू? त्यावर आता अधोक्षज म्हणत असतो, इंदू मी ठीक आहे, मला काही झालेलं नाही आहे. त्यावर पप्या म्हणत असतो, अधोक्षज मानला तुला, मगाशी त्या चार पाच लोकांशी एकटा भिडलास तू. त्यावर आता अधोक्षज म्हणत असतो, म्हणजे पप्या त्यावेळेला तू इथे होतास? त्यावर आता पप्या म्हणत असतो, त्यावेळेला नव्हतो, पण ते चार पाच माणसं जाताना त्यांना मी पाहिलं आणि त्यावरून अंदाज बांधला मी की नक्कीच त्या लोकांना भिडला असशील तू. त्यावर अधोक्षज म्हणत असतो, हो, त्या लोकांना त्यांची लायकी दाखवून देणारच मी. अशा एकटा माणसाला गाठून मारण्याचा प्रयत्न करत होते. त्यावर इंदू म्हणत असते, कोण होती कोणती? त्यावर लगेचच आता अधोक्षज म्हणत असतो, इंदू आणखी कोण, त्या मोहितरावची माणसं होती, या माणसाला उगाचच मारत होती. त्यावर इंदू म्हणत असते,
त्या विठुरायाची शपथ, मी या मोहितरावला तर सोडणारच नाही. माझ्या अधोक्षजवर हल्ला करण्याचा प्रयत्न केला त्याच्या माणसांनी. आणि लगेचच आता इंदू म्हणत असते, आत्ताच्या आत्ता जाऊन नाही जाब विचारला ना त्या मोहितरावला तर नावाची इंदू नाही मी. आणि लगेचच आता इंदू त्या मोहितरावच्या ऑफिसकडे निघालेली असते. आणि अशातच आता पप्या म्हणत असतो, इंदू थांब, अशी एकटी जाऊ नकोस तू. त्यावर इंदू म्हणत असते, पप्या मी नाही घाबरत त्या मोहितरावला. त्यावर पप्या म्हणत असतो, हे बघ इंदू, तू घाबरत नाही हे माहिती आहे मला, पण तरीही त्या नालायक मोहितरावकडं असं तू एकट्याने जाणं योग्य नाही आहे. निदान माझ्याबरोबर चल, नाहीतर अधोक्षजला घेऊन जा. त्यावर अधोक्षज म्हणत असतो, इंदू थांब, मी येतो तुझ्याबरोबर. त्यावर इंदू म्हणत असते, अधोक्षज आणि पप्या तुम्हा दोघांना माझ्यावर विश्वास नाही आहे का? मी सुखरूप जाईन आणि सुखरूप परत येईन, पण त्या मोहितरावला धडा शिकवल्याशिवाय नाही. हे वाक्य ऐकल्यावर आता शेवटी अधोक्षज म्हणत असतो, बघ काय लागलं तर फोन कर. आणि लगेचच आता इंदू हो असं म्हणते. इकडे आपण पाहतोय अधोक्षज हा त्याच्या ऑफिसमध्ये बसलेला असतो आणि काही लोकांच्या तक्रारी ऐकून घेत असतो. जसा की गावातला सर्वात मोठा पुढारी तोच आहे. अशातच आता तिथे आलेल्या इंदूला पाहून मोहितराव म्हणत असतो, या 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 इंद्रायणी. त्यावर लगेचच आता इंदू म्हणत असते, गप्प बस नालायका, तुझ्यासारख्या नालायक माणसामुळे गावामध्ये सुव्यवस्था राहिलेली नाहीये. अचानकपणे आलेल्या इंदूने चार लोकांसमोर मोहितरावला नालायका म्हटलेलं असतं. ते ऐकून आता चार लोक एकदम चाट पडलेले असतात. अशातच मोहितराव म्हणत असतो, ओ इंद्रायणी, काय झालंय काय तुम्हाला? सकाळ सकाळ माझ्या दरबारात येऊन तुम्ही मला झापताय? त्यावर इंदू म्हणत असते, नशीब तुझं, अजून तुला झापलंय. डोकं फिरलं ना माझं तर चांगलं पायातलं पायतान काढून तोडून काढेन तुला. त्यावर लगेचच आता मोहितराव म्हणत असतो, शब्द जपून वापरा, यावेळेला तुम्ही माझ्या ऑफिसमध्ये उभे आहात हे विसरू नका. त्यावर इंदू म्हणत असते, तुझ्या बापाचं असलं ना हे घर तरी मी घाबरत नाही, कारण तुला माहिती आहे मी इंद्रायणी आहे, इंद्रायणी. तुला एका चौकात घेऊन नाही फटकवलं होतं, आठवतंय ना? त्यावर लगेचच आता मोहितराव म्हणत असतो, ते सगळं सोडा, पण आज तुम्ही इथे का आला आहात त्याचं प्रयोजन सांगा. त्यावर इंदू म्हणत असते, नालायका, तुझ्या काही नालायक माणसांनी माझ्या नवऱ्यावर हल्ला केला. त्यावर आता मोहितराव म्हणत असतो, काय? आणि अशातच आता थेट मोहितरावला इंदू म्हणत असते, तुला सगळं माहीत असूनही नाटकं करण्यात अव्वल आहेस तू, पण आता मात्र मी तुला सोडणार नाही. आणि लगेचच आता इंदूने तिथेच पायातली चप्पल काढत मोहितराववर भिरकवलेली असते. मोहितराव म्हणत असतो, इंद्रायणी, हे खूप भारी पडेल तुला, माझ्याच ऑफिसमध्ये येऊन अशी दादागिरी करायची नाही. त्यावर लगेचच आता मोहितरावला इंदू म्हणत असते, तुला आजच्या आज नाही पोलिसात दिलं ना तर नावाची इंद्रायणी नाही मी. त्यावर मोहितरावला कळून चुकलेलं असतं, मामला खूपच गंभीर आहे, इथल्या इथे माफी मागितली तर सगळं काही रफादफा होऊ शकतं. आणि तेवढ्यात मोहितराव म्हणत असतो, इंद्रायणी, तुम्हाला काहीतरी चुकीची माहिती मिळाली आहे, ती माझी माणसं नाही आहेत, कृपया समजून घ्या, आणि समजा माझी असतील तर मी तुमच्याकडे हात जोडून माफी मागतो. त्यावर इंद्रायणी म्हणत असते, मला तुझी माफी नकोय, तुझ्यासारख्या नालायक माणसाला मी चांगलंच ओळखून आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.